लाल परी आली आहे. दापोली, केळशी दापोली आहे. हो हो, रस्ते. इथे आपण इथून जाऊया. बाजार आहे ते इथून मध्ये शॉर्टकट रस्ता आहे. नमस्कार, MH Mayur YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे परत एकदा. आज आपला दुसरा दिवस आहे आणि आपण चाललो आहे मच्छी घ्यायला. आणि आपली गाडी ही बघा, ही गाडी इथे लावली आहे. उद्या ती गाडी येईल दुसरी, ती आपली इथे लागेल. तो भाऊ घेऊन येईल उद्या सोमवारी, निघेल सकाळी. तर दादाच्या इथे गाडी लावली आहे, दादाचं घराचं काम चालू आहे. आपण जाऊया बाजारात. बाजारात इथून केळशी जवळच आहे, 5 मिनटाच्या अंतरावर आहे. चला बघू आपण. खूप मजा आली, पहिल्या दिवसाचा प्रवास चांगला झाला आणि थोडं रात्री विश्रांती मस्तपैकी. उशिरा उठलो थोडी, पण घरातली काय कामं होती मंडळी ती सर्वांनी केलं. इथे बाबांच्या घराचं काम चालू आहे, आलेलो. हे असे सर्व चिऱ्याचं बांधकाम गावच्या पद्धतीत होतं. गेल्या टायमाला नव्हतं पावसामध्ये, आत्ताच चालू केलं. या कधी बसवणार आहेत बाबा हे पत्रे?
पत्र काय लगेच करतील, पण तो लाकडा करायचा आहे, लाकडा आणून चिरा टाकली.
बरोबर, पावसाच्या अगोदर म्हणजे यावर्षी लवकर पाऊस आहे ना, आता 25-26ला बोलले आहेत.
अरे तो काय एक आता 2-4 दिवसात पाऊस.
जाऊन येतो जरा बाजारात, मच्छी मार्केटमध्ये. आज रविवार आहे बोललो, लवकरच जातो, मग गर्दी लागेल परत. हे असं आता साधं आता इथे पाऊस होत असं 25-26ला चालू झालं तर पेरण्या चालू होतील. इथे शेतच होतं, भात पूर्ण लागतात, हिरवंगार होतं, मस्त होतं. हे कुंभारवाडा आहे आणि आपल्या शॉर्टकट इथून जायचं आहे कुंभारवाड्यातून. आपलं घर आहे इथेच आहे बाजूला आणि इथे बस 2-3 मिनटाच्या अंतरावरती मच्छी मार्केट आहे. तर आलो कुंभारवाडा केळशी. आपली लाल परी आली आहे. दापोली, केळशी दापोली आहे. हो हो, रस्ते. इथे आपण इथून जाऊया. बाजार आहे ते इथून मध्ये शॉर्टकट रस्ता आहे मच्छी मार्केटचा.
बरेच जाम वाटते मच्छी मार्केट. हे असं आपलं बाजार आहे, केळशी बाजार. बघूया मच्छी मार्केटमध्ये काय आहे. हे बघ, मच्छी मार्केट आहे. सुकी मच्छी लागले, कोली पण आहे. मन्या भेटलाय. मन्या, काय घेतोय मावरा? भारी आहे, लागलाय बाजार. लवकरच आलोय मी पण म्हणजे, है ना. हे आपलं केळशी बाजाराचं मच्छी मार्केट आहे. बरेच आहेत इथे. हे बघ. आता फटाफट घेऊया आणि निघूया. चला, फायनली आपली मच्छी घेतली आहे. कोलबी घेतली आहेत. अजून काय होतं, जवळा घेतलेला आहे, कोळीम बारका, आणि ते माकली घेतलेत. थोडं बरं वाटत विदाऊट तेलामध्ये. तर अशा प्रकारे आपला मच्छी मार्केट होतं. घेतलं इथे चिकन पण होतं. आता गावच्या ठिकाणी आल्यावर चिकन खायला म्हणजे कंटाळा येतं, कारण कधीतरी ठीक आहे, मुंबईला बरेच होतो. तर आपण आता असे घेतलेले आहेत. तिखट मिरची घ्यायला सांगितले, फोन आलेला तिथून, तर ते घेऊया आणि निघूया. एक रविवारचा दिवस आहे, मेमध्ये बरेच माणसं आलेले आहेत. तर बरेच जणांनी भेटले पण आहेत. अजून आपल्याला 15-20 दिवस जायचं आहे, तर त्या हिशोबाने आपण इथे आलो आहे. बाकी सामान मुंबईवरून आणलं आहे, तर बघूया पुढे अजून. आजचा सकाळचं काय काम आहे घराचं, थोडं आपण करूया. नंतर पुढच्या काही व्हिडिओ आहेत समुद्राच्या. उद्या प्लॅन असेल समुद्रावर मच्छीमारी करायला, मग बघू. चला, इकडून आल्यावर इथे आहे पोह्याची गिरणी. म्हणजे पोहे आपण तांदूळ घेऊन येतो तेव्हा पोहे हे करून भेटतात. मसाले पण आहेत त्या प्रकारे. आणि हे आपलं कुंभारवाडा, हा कुंभारवाडा सोडल्याच्या नंतर आहे भाट, गोसावी भाट. ही वरची भाट, ही खालची भाट, आणि आपलं घर आहे खालीच्या भाटीवर. म्हणजे आपल्या इथून जास्तीत जास्त मोस्टली 3 मिनटाचं अंतर आहे मच्छी मार्केटचं. काय का साफसफाई चालली वाटते. हा, हे आपल्या पावसाची तयारी करतात सर्वजण. हा आपला शॉर्टकट रस्ता आहे. आलो, मस्तपैकी घेतले तिथे. दुपारचं काय थोडं स्पायसी झालं तर जेवण मस्त होईल, कारण का डाळ भात जरा नेहमी नेहमी कंटाळा येतो खायला थोडं. हो, कोंबडा आज बुधवारी 2 कोंबडे सांगितलेत. आज नाही, शैलू यायचं आहे ना अजून. चला, हे असं आहे आपलं आता ह्या घराचा शॉर्टकट. आपण डायरेक्ट आपण आपल्या घराच्या इथे बाहेर पडलो.
चला, मच्छी मार्केटला जाऊन आलो. इथे घराचं काम चाललं आहे. रविवार आहे आज दिवस. हे बघा, हे मस्तपैकी पडवी आपली साफ करून घेतली. हे हा कबाट होता इकडे तिकडे, तिकडून इथे करून घेतला. आणि आज सकाळी सर्व अंगण साफ करून घेतलं मस्तपैकी. थोडंसं पाणी मारलं आहे, थंड वाटते. चला, ती सर्व फाट्या ठेवल्यात, खाट्या बिट्या आहेत आणि पाणी आहेत. आणि आता मंगळवारी पाणी येईल. 3-4 दिवस काय पाणी नाही म्हणून. या जेवायला. एक नंबर माकली बनवले, एकदम सुकी बनवले तेलामध्ये. हा कोलिम आहे बारीक आणि कोलंबी बनवले मस्त ऑइल फ्रायमध्ये, विदाउट पाणी वाफेवर. चला, जेवण घेऊया आणि मस्तपैकी जाऊ मग.